युवराज कटके सोशल फाउंडेशन आणि वाघोली सोसायटी क्रिकेट कौन्सिल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजक सोमनाथ कटके आणि युवराज कटके यांच्या नेतृत्वाखाली वाघोली सोसायटी प्रीमियर लीग अर्थात W S P L cricket महासंग्राम पर्व तीन या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेला वाघोली आवाडवाडी येथील राजगड स्पोर्ट अकॅडमीच्या ग्रीन ग्रास क्रिकेट ग्राउंडवर दिमाखात सुरुवात झाली आहे. ही स्पर्धा आठ फेब्रुवारी ते नऊ मार्च या कालावधीत होणार असून या भव्य क्रिकेट स्पर्धेचा उद्घाटन शुभारंभ शिरूर हवेलीचे आमदार माऊली कटके, ज्येष्ठ नेते लक्ष्मण कटके, वाघोलीचे माजी उपसरपंच संजय सातो पाटील, माजी उपसरपंच तथा स्वीकृत नगरसेवक शांताराम कटके, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य रामभाऊ दाभाडे, भाजप युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष गणेश कुटे यांच्या हस्ते पार पडला. एके फोर्टी सेव्हन इव्हेंटचे सर्वेसर्वा अशोक खांडेकर, नियोजक प्रकाश लोले यासह सर्व पक्षीय पदाधिकारी, मान्यवर आणि ग्रामस्थ या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोसायटी कौन्सिल आणि युवराज भैया सोशल फाउंडेशन यांच्या दोन्ही संघटनेच्या माध्यमामधून युवराज भैया कटके यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी या क्रिकेट स्पर्धेचं जे आयोजन केलेलं आहे, खूप देखणं आणि नीटनेटकं आयोजन सोमनाथ बापू, युवराज भैया आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमामधून या ठिकाणी झालेलं आहे. मला विशेषतः आवर्जून युवराज भैया आणि सोमनाथ बापूचं कौतुक वाटतं की आम्हीही आमच्या काळामध्ये वाघोलीमध्ये क्रिकेट खेळत असताना बऱ्याचशा अडीअडचणी आमच्या वेळेला सुद्धा असायच्या, परंतु युवराज आणि बापूंनी दोघांनी सुद्धा या ठिकाणी अत्यंत चांगल्या प्रकारे वाघोलीमध्ये क्रिकेट नियोजन कसं असतं आणि वाघोलीच्या क्रिकेटला खऱ्या अर्थानं जर ग्लॅमरस कुणी फायदा केला असेल आणि ग्लॅमरस जर जे दिलेलं असेल तर युवराज भैया आणि युवराजने आणि भैयांनी दोघांनी या ठिकाणी हे अत्यंत चांगलं काम क्रिकेटच्या माध्यमामधून या ठिकाणी केलेलं आहे. खूप बाजारतळामध्ये सुद्धा खूप मोठ्या स्पर्धा यांच्या माध्यमामधून घेतल्या जातात. मागच्या शनिभाऊ शिंगारे यांच्या गाव चॅम्पियन स्पर्धेमध्ये युवराज भैयांच्या आणि दो-, दोघांच्याही संघाने या ठिकाणी विजय प्राप्त केलेला आहे आणि मनापासून मी त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. की
सोसायटीमधील जे काही आपले तरुण सहकारी आहेत त्यांच्याबरोबर आपल्या गावातील आपल्या तरुणांना सुद्धा या ठिकाणी संधी दिलेली आहे आणि ती संधी समांतर दिलेली आहे, त्यामुळं खूप समाधान वाटलं. समाधान अवचटणे आता सगळ्यांचं कॉमेंटेटरीच्या माध्यमातून त्यांचं एक वेगळी उंची गाठायचा समाधान आता प्रयत्न करतोय, परंतु तिथे उंची ऑलरेडी सगळ्या युवकांची आपली आहे. मग त्या आपल्या दहा बारा वाड्या वस्त्या आहेत, त्या वाड्या वस्त्यांमधून सुद्धा आपल्या युवक वर्गांना किंवा तेथील चांगल्या होतकरू तरुणांना एकत्र करून हा एक दुग्ध शर्करा योग भैयाने घडवून आणलेला आहे. तर ही खरी एक मोलाची गोष्ट आणि कौतुकाची गोष्ट आहे आणि त्याचं खरोखर अभिनंदन केलं पाहिजे. ह्या माध्यमातून सर्वांना एकत्र येऊन एक गावाचा चेहरा मोहरा बदलण्याचं किंवा गावातल्या तरुणाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम हे भैयाने आणि बापूने केले. त्याला खूप खूप आपल्या सर्वांच्या उपस्थितांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा.
असोसिएशन वाघोलीचा मित्र परिवार आमचं गावचं क्रिकेट एक करत आम्ही सर्वजण मिळून एक चांगल्या प्रकारचा इव्हेंट या ठिकाणी घ्यायचं ठरवलं आणि तो इव्हेंटचा आज या स्पर्धेचा मला वाटतं खरं तर ही स्पर्धा न म्हणता आज एक वाघोली आवळवाडी या आपल्या सर्व परिसरातला वाघोली सोसायटीचा क्रिकेट महोत्सव असं आपण या ठिकाणी संबोधलं पाहिजे. कारण की ही स्पर्धा ही चार आठ दहा दिवस आठ दहा दिवस न चालता पत्रकार साहेब, ही स्पर्धा पूर्ण महिनाभर चालणार आहे आणि सकाळच्या सत्रात आणि संध्याकाळच्या सत्रात अशी दिवस रात्र पद्धतीने ही स्पर्धा सोसायटी धारकांसाठी आम्ही आयोजित केलेली आहे. ही स्पर्धा खेळण्याचं त्यांना कधी भाग्य लाभत नव्हतं. आपल्या गावचं क्रिकेट दिवस रात्र पद्धतीने वाघोलीतील बाजारतळ मैदानावरती व्हायचं आणि ते पाहून सोसायटी धारक क्रिकेटची मंडळी होती, त्यांनाही असं वाटायचं की आम्हालाही दिवस रात्र पद्धतीचा खेळ खेळायला मिळावा आणि तो खेळ खेळण्यासाठी आज या ठिकाणी राजगड क्रिकेट ग्राउंडवरती आमचे बंधू आदर आमचे ज्येष्ठ बंधू योगेश नाना सातव नानांनी एवढं चांगल्या प्रकारचं व्यासपीठ, एक चांगल्या प्रकारचं ग्राउंड या ठिकाणी उपलब्ध करून दिलं आणि त्या ठिकाणी आम्ही हे डब्ल्यू एस पी एलचे सामने आयोजित करू शकलो. आणि माझ्या सर्व सोसायटी धारकां मित्रपरिवाराला आणि वाघोली गावातील माझ्या सर्व सहकारी मित्रांना एक चांगल्या प्रकारचा खेळ या ठिकाणी खेळायला मिळेल अशी एक चांगल्या प्रकारचा महोत्सव आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि माझ्या गावातील सर्वच मान्यवर मंडळी सर्वांचं सहकार्य या ठिकाणी लाभत असतं आणि सर्वांच्या सहकार्यानं आणि प्रेमानं ही क्रिकेटची स्पर्धा एक वेगळ्या उंचीवरती जाईल.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.